अंकली चोकाक रस्त्याचं फेरसर्वेक्षण आणि भूसंपादन वादाची सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा प्रकल्प रत्नागिरी ते नागपूर महामार्ग क्रमांक 166 मधील अंकली ते चोकाक रस्त्याच्या विकासावरती चर्चा करणार आहे. या प्रकल्पासाठी 696 कोटींच्या निविदेला मंजुरी मिळालेली आहे. मात्र जमिनी अधिग्रहणाच्या वादामुळे हा प्रकल्प अडथळ्यात सापडलेला आहे. चला, याविषयी आपण थोडक्यात सविस्तर माहिती घेऊयात. रस्ता प्रकल्पाची रूपरेषा. हा प्रकल्प रत्नागिरी ते नागपूर राष्ट्रीय महामार्गाचा एक भाग आहे. अंकली ते सांगली फाटा या 33 किलोमीटर लांब टप्प्याचे विभाजन दोन भागांमध्ये करण्यात आलेलं आहे. पहिलं आहे अंकली ते चोकाक 25 किलोमीटरचा कॉन्क्रीट रस्ता आणि दुसरा भाग आहे चोकाक ते सांगली फाटा व्हाईट टॉपिंग रस्ता. यामध्ये 16 छोटे पूल असणार आहेत. कृष्णा नदीवरती सहा पदरी पूल नव्यानं बांधला जाणार आहे आणि तीन मोठे बोगदे देखील बांधण्यात येणार आहेत. तमदलगे आणि निमशिरगाव यासारख्या गावांना देखील बायपास मिळणार आहे. याशिवाय काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणावरती भूसंपादन करावं लागणार आहे. निविदा आणि खर्च. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने या प्रकल्पासाठी 758.75 कोटींचा अंदाजे खर्च मांडला होता. मात्र श्री अवंतिका कॉन्ट्रॅक्टर्स लिमिटेड या कंपनीनं हा प्रकल्प 696 कोटी 96 लाख रुपयात म्हणजे 8.14% दरानं मिळवलेला आहे. या प्रकल्पाचा एकूण भांडवली खर्च 1192.84 कोटी इतका आहे आणि हा निधी रस्ता बांधकामासाठी आणि जमिनीच्या मोबदल्यासाठी वापरण्यात येणार आहे. जमिनी अधिग्रहण आणि त्या संदर्भातला वाद. या प्रकल्पात 11 गावांमधील शेतकऱ्यांची जमीन अधिग्रहण केली जाणार आहे आणि यामध्ये अंकली, उदगाव, उमळवाड, जैनापूर, निमशिरगाव, तमदलगे, चोकाक यांचा समावेश आहे. शेतकऱ्यांनी स्पष्टपणे पाचपट मोबदला देण्याची मागणी केली आहे आणि याआधी इतर भागातील शेतकऱ्यांना पाचपट मोबदला मिळाला होता, मात्र अद्याप यावर तोडगा देखील निघालेला नाहीये. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार सरकारने वेळेत मोबदला दिला नाही तर तीव्र आंदोलन देखील करणार आहेत. माजी खासदार राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. पूल आणि बोगद्यांचा मुद्दा. अंकली चोकाक रस्त्याचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे कृष्णा नदीवरील सहा पदरी पूल. मात्र स्थानिकांनी भराव टाकण्यास विरोध केलाय, कारण यामुळे पूरस्थिती निर्माण होऊ शकते आणि याच्यावरती भाजप नेते पृथ्वीराज पवार यांनी देखील प्राधिकरणाला इशारा दिला आहे. जर खांबांच्या मदतीने पूल बांधला गेला नाही तर काम बंद पाडले जाईल. भूसंपादन प्रक्रिया. भूसंपादनासाठी 3A, 3D आणि 3G, 3H या टप्प्यांमध्ये काम होणार आहे. 3A गट क्षेत्र आणि जमीन मालकांच्या नावाची अधिसूचना जाहीर केली जाणार आहे. 3D प्रत्यक्ष जमिनीची मोजणी व नावांची खात्री केली जाणार आहे आणि 3G, 3H जमीनधारकांना मोबदला देण्याची प्रक्रिया यामध्ये राबवली जाणार आहे.
भविष्यातील परिणाम. हा रस्ता जर एकदा तयार झाला तर त्यानंतर कोल्हापूर, सांगली आणि रत्नागिरीसारख्या महत्त्वाच्या शहरांना उत्तम कनेक्टिव्हिटी तर मिळणारच आहे, पण त्याहूनही अधिक या मार्गावरची वाहतूक सुलभ होणार आहे, वेळ वाचणार आहे आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळणार आहे. फक्त जमीन अधिग्रहणाचा जो मुद्दा आहे याच्यावरती जोपर्यंत तोडगा निघणार नाही आहे तोपर्यंत हा प्रकल्प काय पूर्ण होईल अशी चिन्ह दिसत नाही आहेत. पण जे लोक सांगली कोल्हापूर, कोल्हापूर सांगली असं अपडाऊन करतायत, नोकरीनिमित्त सांगलीहून कोल्हापूरला का कोल्हापूरहून सांगलीला येतात किंवा बाकी व्यावसायिक कारणांसाठी जो प्रवास करतायत तर त्यांना खूप मोठ्या ट्रॅफिकला सामोरं जावं लागते. लवकरात लवकर या महामार्गाचं काम पूर्ण होईल आणि भूसंपादनावरती तोडगा निघेल अशी आपण आशा व्यक्त करूया. तर मित्रांनो, अंकली आणि चोकाक रस्त्याचा हा प्रकल्प किती महत्त्वाचा आहे हे आपण आता बघितलं. मात्र शेतकऱ्यांचा मोबदला आणि पर्यावरणीय प्रभाव यासारख्या मुद्द्यांवर देखील विचार करणं गरजेचं आहे आणि हा प्रकल्प वेळेत पूर्ण होईल का याकडे देखील संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. तुम्हाला जर का हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.